जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची बातमी. भाजपा शिंदे गटाला तगडा झटका. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी दिलाय तगडा झटका. दोन जिल्ह्यातून झालेत बडे नेत्यांचे प्रवेश. भाजपाचे नेते राणा जगजित सिंह तसेच शिंदे गटाचे नेते तानाजी सावंत यांना जिल्ह्यातून तगडा झटका. अनेक जणांचा प्रवेश झाला, ती यादी आलेली आहे. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया. खासदार ओमराजे निंबाळकर यांचं राज्यात नव्हे देशात निष्ठावंत म्हणून नाव आहे. उद्धव ठाकरेंचे अतिशय विश्वासू तसेच आमदार कैलास पाटील यांचं सुद्धा निष्ठेच्या बाबतीत जिल्ह्यात नव्हे तर राज्यात सुद्धा मोठं नाव आहे. आता तेच ॲक्शन मोडमध्ये आलेले असून शिंदे गटाला आणि भाजपाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदर तगडा झटका दिलेला आहे. त्यांनी अनेक जणांचा म्हणजेच बड्या नेत्यांचा प्रवेश केलेला आहे. त्यावेळी महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री आई तुळजाभवानीच्या कृपा आशीर्वादाने तसेच हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर श्रद्धा ठेवून सन्माननीय पक्षप्रमुख श्री उद्धवजी ठाकरे साहेब व युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तुळजापूर व धाराशिव तालुक्यातील विविध पक्षातील अनेक बड्या नेत्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी खासदार ओमराजे निंबाळकर हे होते. हजारोंचा ताफा घेऊन अनेक बडे नेते ओमराजे निंबाळकर यांच्यासोबत आज सकाळी मातोश्रीवर पोहोचले. त्यावेळी ओमराजे निंबाळकर यांच्या मदतीने कोणाकोणाचा प्रवेश झालेला आहे ते आपण ती यादी संपूर्ण वाचूया. या प्रवेशावेळी निम्न तेरणा संघर्ष समितीचे प्रमुख जगदीश पाटील, काटीचे सरपंच सुजित हंगरकर, वडगाव काटीचे सरपंच गौरीशंकर कोडगिरे, उद्योजक मोहन जाधव, वाडी बामणीचे उपसरपंच अमर माने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रामचंद्र ढवळे, कोरेवाडीचे सरपंच कोकरेसर, वडगाव लाख येथील सरपंच बालाजी चंदन शिवे, माजी सरपंच दिलीप सावंत, शहाजी देवगुंडे, काक्रंबा माजी सरपंच प्रभाकर घोगरे, माजी सरपंच मदने, सावरगाव ग्रामपंचायत सदस्य श्री दादासाहेब काडगावकर, चिन्मय मगर, जळकोटचे उपसरपंच प्रशांत नवगिरे, स्वप्नील शिंदे, उपसरपंच मनोज गायकवाड, सौदागर जाधव, रोहित गवळी, संजय पारवे, समाधान माने, राजाभाऊ नळेगावकर, शत्रुघ्न देवकर, संतोष मामा जटाळ, गोविंद गरड, विक्रम भोसले, बाळासाहेब पाटील, खंडू शिंदे, दत्तात्रय चव्हाण, नेताजी गायकवाड, अश्विन पाटील, सुभाष कळसुले, बालाजी सगट, मुकेश पाटील, महादेव ढोले, चंदू ताकमोगे, सुधीर गायकवाड, पल्लव पाटील, निखिल वाघमारे, धनराज कुंभार, जैनुद्दीन सय्यद यांच्यासह अनेक हजारो कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. या प्रसंगी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की पक्षप्रमुख म्हणून मी आपणा सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. या कार्यक्रमाला जिल्हा समन्वयक श्याम पवार, धाराशिव जिल्हा शिवसेना संघटक राज अहमद पठाण, शिवसेना उपजिल्हा प्रमुख जितेंद्र कानडे, तालुका प्रमुख जगन्नाथ गवळी, बाळकृष्ण पाटील, सुधीर कदम, शहर संघटक अर्जुनाप्पा साळुंके यांच्यासह आमदार कैलास पाटील, ओमराजे निंबाळकर तसेच अनेक शिवसेना नेते, कार्यकर्ते उपस्थितीत होते. यावेळी सर्वांनी शपथ घेतली की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका येतील त्यामध्ये भाजपासहित शिंदे गटाचं पानिपत आम्ही करू, उद्धवजी ठाकरे साहेब जिंदाबाद अशा घोषणा देऊन सर्वांनी शिवबंधन हातावर बांधून शिवसेनेत अधिकृतरित्या जाहीर प्रवेश केला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ओमराजे हे ॲक्शन मोडमध्ये आल्यामुळे पुढील काळात अनेक जणांचा प्रवेश मातोश्रीवर शिवसेनेत होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.